वाढवण बंदोबस्तातही खाकीकडून हरित संदेश. पालघर पोलिसांचा वरोर समुद्रकिनारी स्वच्छतेचा अनोखा उपक्रम. एकीकडे वाढवण बंदोबस्ताचं आवाहन आणि दुसरीकडे पर्यावरण संवर्धनाचं ध्येय. पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी उचलला स्वच्छतेचा झेंडा. वरोर किनाऱ्यावर अधिकारी आणि जवानांनी एकत्रित येऊन केले प्लास्टिक बाटल्या, कचरा गोळा आणि दिला स्वच्छतेचा संदेश. खाकी वर्दीतून फक्त कायदा सुव्यवस्थेचं नव्हे, तर समाज प्रबोधनाचंही उदाहरण. वाढवण बंदोबस्तात पोलिसांनी दाखवला संवेदनशीलतेचा नवा चेहरा. या मोहिमेत उपविभागीय पोलीस अधिकारी विकास नाईक, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार पाचपुते तसेच आठ अधिकारी आणि तब्बल 180 पोलीस कर्मचारी सहभागी. उत्साह, शिस्त आणि समाजसेवेचं सुंदर मिश्रण. खाकी फक्त रक्षणासाठी नाही, तर प्रेरणेसाठीही आहे. हा स्वच्छतेचा संदेश आज वरोरच्या किनाऱ्यावरून संपूर्ण महाराष्ट्राला दिलाय.